धंगेकरांची हॅट्ट्रिक, मोहोळांना किक. पुणे शहर लोकसभा मतदारसंघ क्रमांक 34 येथून काँग्रेसतर्फे आमदार रवींद्र धंगेकर उभे आहेत. कमळीतर्फे महापौर मुरलीधर मोहोळ व वंचिततर्फे मोठाभाई वसंत मोरे नशीब आजमावत आहे. मतदारसंघाचा आवाका कमी व मतदार जास्त असल्याने प्रचार सोपा झाला आहे. तरी पण कोणालाही गाफील राहता येणार नाही. धंगेकर जर निवडून आले तर त्यांच्या नावे इतिहास लिहिला जाईल. एकाच टर्ममध्ये नगरसेवक, आमदार, खासदार होण्याचा मान मिळाला, ते सुद्धा एकाच पक्षाच्या विरोधात. त्यातही विशेष म्हणजे विरोधी उमेदवार हे स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. मतदार राजा जागरूक असून काँग्रेस व मित्रपक्षांनी जोर लावल्यास धंगेकर यांचे सर्व record Guinness Book of World रेकॉर्डमध्ये नोंद होईल. शिवसेना, मनसे, काँग्रेस असा प्रवास करून त्यांना हे यश मिळाले आहे. मनपामध्ये गणेश बिडकर, आमदारकीमध्ये हेमंत रासने व लोकसभेला मुरलीधर मोहोळ यांच्याशी त्यांची दंगल होत आहे. खरे तर कमळीने जगदीश मुळीकला उमेदवारी देणे योग्य झाले असते, पण मोहोळांच्या नावे तुतारी वाजविली, त्यामुळे विरोधाची दवंडी पिटणार, पंजाशी केलेला नाद अंगावर येणार. आदित्य ठाकरे, रोहित पवार जेथे जातात तेथे मतदारांना मोहित करतात. त्यामुळे महाराष्ट्रात तरुणाईने वारं फिरवलं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.